S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जंगलाचा राजा सिंह त्याप्रमाणे सातपूर विभागीय कार्यालयाचा राजा समजतात का स्वतःला बांधकाम अधिकारी बी एस कोल्हे? सामाजिक कार्यकर्ते सुनील मौले यांची कडवट प्रतिक्रिया. सविस्तर वृत्त असे, सातपूर मनपा विभागीय कार्यालय या ठिकाणी कार्यरत असलेले सार्वजनिक बांधकाम उपअभियंता बी एस कोल्हे हे नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेण्यात वारंवार असमर्थ ठरतात आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच नागरिकांचे फोन नंबर देखील या अधिकाऱ्याने ब्लॉक केल्याने व ऑफिसला देखील टाळा लावल्याने त्यांच्यावर ज्याप्रमाणे जंगलाचा राजा सिंह तसेच सातपूर महापालिकेचा राजा बी एस कोल्हे हे स्वतःला समजतात की काय, अशी तिखट आणि कडवट प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल मौले यांनी दिली आहे. यावेळी बोलताना अनिल मौले काय म्हणाले बघूयात.
ज्याप्रमाणे जंगलाचा राजा सिंह असतो त्याप्रमाणे या महापालिकेचा राजा कुठेतरी कोल्हे साहेब आहे. साहेब, तुमच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो, गेली अनेक दिवसापासून सातपूर ग्रामस्थांच्या माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून वारंवार प्रभाग क्रमांक अकरा असेल किंवा सव्वीस असेल, अनेक नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्याकरता आम्ही कोल्हे साहेबांकडे येतोय. आज कोल्हे साहेबांनी तर माझा नंबरच ब्लॉक करून टाकले. त्यांनी मला स्पष्ट आणि मोकळं सांगितलं, माझ्याकडे नागरिकांच्या तक्रारींच्या समस्यांचं निवारण करायला यायचं नाही. आणि दुसरा विषय असा आहे, अनेक दिवसापासून आम्ही सातपूर ग्रामस्थ इथं आलोय, इथं बघतोय तर कोल्हे साहेबांच्या कॅबिनला लॉक लावलेला आहे. लॉक लॉक लावून हे कर्मचारी जाता कुठं? महापालिकेच्या विभागीय अधिकाऱ्यांना तसं आयुक्त साहेबांना माझी एक विनंती आहे, या महापालिकेतील बांधकाम विभागाचे जे अधिकारी डेप्युटी कोल्हे साहेब यांनी नगरसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्याकडं अतिशय दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांना त्यांच्या कामाची जबाबदारी कळत नाही आहे. सातपूर ग्रामस्थांच्या वतीने आपल्या माध्यमातून मी त्यांना एकच सांगतो, जर तुम्हाला काम करायचा कंटाळा असेल तर तुम्ही राजीनामा देऊन टाका. नागरिकांना वेठीस पकडून एक त्रास देऊ नका. प्रभाग क्रमांक अकरा असेल किंवा सव्वीस असेल, खड्ड्यां हे खड्ड्यांचं बाहेरघर झालेलं आहे. जर सातपूर भागात ज्या काही घटना घडत असतील त्याला दोषी फक्त प्रभाग क्रमांक अकराचे आणि सव्वीसचे अधिकारी कोल्हे साहेब आहे. तो बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवसेना उपमहानगर प्रमुख सुनील मौले तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिल मौले यांच्या वतीने मी एकच सांगतो, जर कोल्हे साहेबांनी येत्या दोन दिवसात नागरिकांना सहकार्य केले नाही, जर त्यांचे फोन ब्लॉक केलेले काढले नाही, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आप या बांधकाम विभागाला लॉक लावेल.
महापालिका प्रशासन आणि मनपा आयुक्त अशा मुजोर अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार हे बघणे आता तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.